निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
जिस तरीके से बातें करता है, सवाल खड़े करता है केंद्र सरकार के खिलाफ, क्या कहेंगे?
देखिए, जब ऐसे हमले होते हैं और आतंकी हमले होने के बाद ये देश पर हमला है, ये पहलगाम के सीमित नहीं है, पूरे देश के ऊपर है. इसके लिए विपक्ष ने भी एक ऐसी भूमिका लेनी चाहिए कि जहां देश की अस्मिता का सवाल उठा जाएगा, देश पर हमला किया जाएगा. हम लगातार स्वतंत्र मिलने के बाद जब जब ऐसे प्रसंग हो गए, पूरा देश सरकार के पीछे रह गया. मुझे लगता है कि विपक्ष ने इसके बारे में कोई राजनीति नहीं करना चाहिए. आज एक संघ देश के नाते हम सब ने हमारे बयान हो चाहे हमारे जो कुछ भावना हो वो व्यक्त करनी चाहिए.
जनता में खासकर हम बहुत रोष देखते हैं. कल भी डोंबिवली में हमने देखा कि जनते जनता की ओर से पाकिस्तान के खिलाफ नारे हो या खासकर मुस्लिम समुदाय को बॉयकॉट करने की बात जो सामने आ रही है, लग रहा है इसके बाद एक कहीं ना कहीं बहुत दूरियां निर्माण हो रही है, बहुत गुस्सा है बहुसंख्यकों के मन में.
देखिए, देश में रहने वाले जो अल्पसंख्यक समाज है उनके बारे में किसके मन में कुछ रहना नहीं चाहिए, क्योंकि हमला किसने किया है, उसकी जिम्मेदारी किसने ली है, वो तो अभी सा, सामने आ रहा है. आने वाले दिनों में जांच में भी सामने आ जाएगा. मुझे लगता है राष्ट्रभक्त मुस्लिम समाज जो हमारे देश में अल्पसंख्यक समाज जो देश में है वो इसकी निंदा निंदा कर ही रहा है, निंदा कर रहा है. पर्यटकांच्या वरती जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला त्याचा तीव्र शब्दात धिक्कार करण्यासाठीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महात्मा गांधींच्या समोर आम्ही त्या ठिकाणी मूक आंदोलन केलं. देशाच्या दृष्टिकोनातून ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि आम्हाला विश्वास आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितभाई शाह ज्या पद्धतीने या देशाच्या एकात्मतेवरतीच हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, त्याचं चोख उत्तर दहशतवाद्यांना आणि दहशतवाद्यांच्या पाठीमागे जी परकीय शक्ती आहे ती काही लपून राहणार नाहीच, त्यांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने केला जाईल. आज आम्ही सर्वच भारतीय या घटनेने दुःखित आहोत, वेदना आहेत, पण प्रचंड प्रमाणावरची चीड आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. यापूर्वीसुद्धा काश्मीर अशांत होतं. गेले काही वर्षात काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यामध्ये एन डी एला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली यश आलं, परंतु निष्पाप पर्यटकांच्या वरती ज्या पद्धतीने निगरून हल्ला करण्यात आला ही बाब जागतिक स्तरावरती सुद्धा निंदनीय निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज माझ्या सर्व प्रमुख सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भातल्या संतप्त भावना प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे.
सर, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये सगळे पर्यटक आहेत जे जम्मू काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. अजूनही बरेच पर्यटक जे आहेत ते तिथे अडकून पडलेले आहेत. राज्य सरकारच्या वतीने आणि एकूणच भारत सरकारच्या वतीने काय प्रयत्न केले, तुम्ही काय माहिती घेतली आहे का?
भारत सरकार तर प्रयत्न करतच आहे, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सर्वजण या सगळ्या परिस्थितीवरती पूर्णपणाने लक्ष ठेवून आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने त्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. मी सुद्धा काल माझ्या जिल्ह्यातील काही पर्यटक तिथे होते, काही जिल्ह्यातल्या रहिवाशांचे नातेवाईकसुद्धा होते, त्या सर्वांशी मी बोललो. राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. प्रत्येकजण सरकारची यंत्रणा पूर्णपणाने कार्यरत सुरू झालेलीच आहे, पण सरकारचे तिन्ही प्रमुख नेते या संबंध बाबतीमध्ये गांभीर्यपूर्वक लक्ष ठेवून आपले पर्यटक सुखरूप आपल्या राज्यामध्ये कसे येतील याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी करतात.
सर, पहलगाम में हुए आतंकवादी हमले का आप कर रहे हैं, आप विरोध जता रहे हैं।